राहुलजींशी चर्चा झाल्यानंतर एस आय टी स्थापन झाली. मात्र काँग्रेस पक्षाच्या ज्या दोन मागण्या होत्या की एस आय टी जी आहे ती अशी थातूरमातूर एस आय टी चालणार नाही, तर एस आय टी ही उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालची एस आय टी व्हावी ही काँग्रेस पक्षाची असणारी मागणी होती. तद्वतच या घटनेतला आका हा दुसरा तिसरा कोणी नसून रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि त्यांना या प्रकरणात ताबडतोब अटक व्हावी, कारण तशा प्रकारे कुटुंबांनी बयान दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे, जी सुसाईड नोट जी आहे त्याचा जो दुसरा जो आशय आहे त्या सदरू महिलेनी डॉक्टर संपदानी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगानं जी तक्रार आहे त्यानुसार रणजित नाईक निंबाळकर यांना अटक करण्यात यावी. या दोन प्रामुख्याने संपदा मुंडेंच्या अनुषंगानं असणारी आमच्या काँग्रेस पक्षाच्या मागण्या आहेत आणि यामध्ये आकाचा आका म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीस आहे आणि ते प्रकरण दाबत आहे हा आमचा थेट आरोप आहे. आणि जर ते दाबत नसतील तर त्यांनी ताबडतोबीनं या दोन्ही काँग्रेसच्या मागण्या पूर्ण कराव्यात. हा आजच्या या पत्रकार परिषदेचा राष्ट्रीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा हा आशय आहे.